तर विद्यार्थी मित्रांनो, मी विनोद मुंडे सर तुम्हा सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलवर मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आणि काल आपण एक घटक पाहिला होता वयवारी. आज आपण त्याचप्रमाणे या ठिकाणी आपण आज या ठिकाणी सरासरी या घटकावर माहिती पाहणार आहोत. पहा, सरासरी म्हणजे काय, तर कोणत्याही संख्येचे समान भाग पाडणे याला आपण काय म्हणतो? सरासरी. आता उदाहरणामध्ये चार संख्यांची बेरीज बेटा, चार संख्यांची बेरीज किती आहे? 100. चार संख्यांची बेरीज 100 आहे. तर आता यांची सरासरी किती? आपण काय करतो बघा, चार संख्यांची बेरीज किती आहे? 100. तर त्यांची सरासरी किती? मग एकूण राशींची बेरीज किती आहे? 100. आणि राशींची संख्या किती आहे? 4. आता आपण जर या 100ला 4 न भागलं तर 4 दुनी 8, 2 उरले 4 पंचे 20. म्हणजे याचा अर्थ सरासरी म्हणजे काय, तर कोणत्याही वस्तूचे किंवा कोणत्याही संख्येचे समान भाग करणे यालाच आपण काय म्हणतो? सरासरी. आणि सरासरीचा सूत्र आहे सरासरी बरोबर राशींची बेरीज भागिले राशींची संख्या. ठीक आहे, राशींची संख्या हे आपल्याला सरासरीमध्ये लक्षात ठेवायचं आहे. तर पहा, आता आपण याच्यामध्ये प्रकार पाहू, एक एक प्रश्न पाहू. जसं पहिला प्रश्न काय म्हणतो पहा, 3 4 5 या प्रमाणामध्ये असणाऱ्या मोठ्यात मोठ्या दोन अंकी संख्यांची सरासरी किती? पहा, आपल्याला ज्या संख्या दिलेल्या आहेत ते कोणत्या प्रमाणामध्ये आहेत? 3 4 5. ठीक आहे, 3 4 5 या प्रमाणामध्ये असणाऱ्या मोठ्यात मोठ्या दोन अंकी संख्यांची सरासरी किती? या संख्यांचं गुणोत्तर 3 4 5 आहे आणि या संख्या मोठ्यात मोठ्या दोन अंकी संख्या आहेत. मग आता मला सांगा, या 5ला जर आपण 20 न गुणलं तर किती बेटा? 20 5 100. मग 100 ही तीन अंकी संख्या आहे. आपल्याला मोठ्यात मोठी दोन अंकी संख्या पाहिजे. मग याला 20 न जर गुणलं तर 100 येते आणि जर याला आपण 19 न गुणलं बेटा तर या ठिकाणी 19 5 किती येणार? 95. मग त्याला जर 19 न गुणलं तर या ठिकाणी 4ला आपण 19नेच गुणा, 19 चौक 76, 3ला आपण 19नेच गुणा, 19 त्रिक किती होणार? 57. म्हणजे त्या तीन संख्या आपल्याला कोणत्या मिळाल्या? 57, 76 आणि 95. आणि तुम्हाला त्या तीन संख्यांची, त्या दोन अंकी तीन संख्यांची आपल्याला काय विचारली? सरासरी. आता मला सांगा, 57 प्लस 19 76 आणि 76 प्लस 19 किती होतात? 95. म्हणजे यांच्यामध्ये जर समान फरक असेल, संख्यांमध्ये जर समान फरक असेल तर मधोमध असणारी संख्याच त्यांचा काय असतो? सरासरी असतो. म्हणजे आपण जर पर्याय पाहिले तर पर्याय नंबर 4 76 हे आपलं उत्तर असायला पाहिजे. आता त्यानंतर पहा, दुसऱ्या प्रकारचा प्रश्न पाहू आपण. दुसरा प्रश्न काय सांगतो?
तर दुसरा प्रश्न आहे, पहिल्या 15 क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या घनाची सरासरी किती? पहिल्या 15 क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या घनाची सरासरी किती? तर आपण काय करू, पहिल्यांदा पहिल्या 15 नैसर्गिक संख्यांच्या घनाची बेरीज काढू. ठीक आहे, घनाची काय काढा अगोदर बेरीज, आणि त्याचा फॉर्म्युला काय आहे, किती संख्या 15, 15 गुणिले त्या पुढची संख्या 16 भागिले 2 आणि कंसाचा वर्ग. या सूत्रामध्ये आपल्याला पहिल्या 15 नैसर्गिक संख्यांच्या घनाची बेरीज मिळणार आहे. आता बघा काय होईल या ठिकाणी, काय होईल आता, तर बे आठे 16, त्यानंतर 15चा आणि 8चा गुणाकार 15 8 120 आणि त्याचा वर्ग म्हणजे 120 गुणिले 120 ही त्यांची काय झाली बेरीज. पण आपल्याला विचारलं सरासरी, मग आता सरासरी कशी काढायची, तर सरासरी बरोबर काय असते पहा, राशींची बेरीज. राशींची बेरीज किती आहे 120 गुणिले 120 आणि भागिले राशींची संख्या किती आहे, तर राशींची संख्या आहे 15. मग 15 न भाग द्या, 15 8 15 8 120 आणि त्याच्यानंतर 120चा आणि 8चा गुणाकार करा, 12 8 96 आणि समोरचा 1 0, म्हणजे आपलं उत्तर असायला पाहिजे 960, जे की आपल्याला पर्याय नंबर 2 मध्ये दिसते. ठीक आहे, त्यानंतर आता तिसरा प्रश्न पहा, त्याच्यामध्येच सरासरीमध्येच तिसरा प्रश्न पहा काय म्हणतो, 40 मुलांना इंग्रजी विषयात सरासरी 72 गुण मिळाले, मात्र नंतर लक्षात आले की 3 गुण 64, 62 आणि 84 हे चुकून 60, 65, 73 असे लिहिले गेले, तर चूक दुरुस्तीनंतर सरासरी किती? पहा, 40 मुलांना इंग्रजी विषयामध्ये सरासरी किती गुण मिळाले 72, मात्र नंतर लक्षात आले की 3 गुण 64, 62 आणि 84 हे चुकून 60, 65 आणि 73 असे देण्यात आले. आता पहा मग पहिल्यांदा बरोबर गुण कोणते आहेत, बरोबर गुण कोणते आहेत, तर बरोबर गुण आहेत 64, त्याच्यानंतर किती आहेत 62 आणि त्याच्यानंतर आहेत 84. यांची बेरीज करा, 4 आणि 4 8, 8 आणि 2 10, 10 0 हातचे 1, 8 आणि 6 14, 14 6 20, 20 आणि 1 21. पहा बरोबर गुण किती आहेत 210, पण या बरोबर गुणांच्या ऐवजी चुकून कसे गुण दिले होते, चुकून तर चुकून दिलेले गुण कोणते आहेत पहा, तर 60, त्यानंतर 65 आणि 73. आता यांची बेरीज करा, 5 आणि 3 8, 6 आणि 6 12 आणि 12 आणि 7 19, 198. म्हणजे बरोबर गुण किती होते? 210, पण चुकून किती आले? 198. म्हणजे याच्यामध्ये कितीचा फरक आहे आता? याच्यामध्ये कितीचा फरक आहे पहा, 12चा. याच्यामध्ये फरक आहे 12चा. मग आता आपल्याला 210 ऐवजी चुकून किती मार्क दिले होते? 198. म्हणजे आपल्याला 12 मार्क जास्त असतील. मग वाढीव सरासरी काढा. आता वाढीव सरासरी काढा. वाढीव सरासरी कशी काढायची? तर किती मार्क वाढले इथं? 12. आणि टोटल संख्या किती आहेत बघा, मुलांची संख्या किती आहे? 40. म्हणजे याचा अर्थ सरासरी कितीने वाढेल? 4 त्रिक 12, 4 10 40 आणि 3ला जर 10 न भागलं बेटा 0.3. ही वाढलेली सरासरी आहे. मग अगोदरची सरासरी किती होती? 72. आता दुरुस्तीनंतरची सरासरी किती असेल? तर दुरुस्तीनंतरची सरासरी किती? तर काय करायचं, अगोदरची सरासरी किती आहे? 72 प्लस 0.3 करा, म्हणजे आपलं उत्तर असेल 72 पॉईंट किती? 3. पर्याय नंबर जर आपण पाहिलं तर पर्याय नंबर 72.3, पर्याय नंबर 2. दुरुस्तीनंतरची सरासरी किती असायला पाहिजे? 72.2 असेल. ठीक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 4 काय म्हणतो पहा की सचिनने 12 सामन्यामध्ये सरासरी काही धावा काढल्या. सचिनने 12 सामन्यामध्ये सरासरी काही धावा खाल्ल्या. त्याने 13व्या सामन्यात 64 धावा काढल्या, त्यामुळे धावांची सरासरी 2 ने कमी झाली. तर 13व्या सामन्यानंतरची सरासरी धावसंख्या किती? आता बघा, 12 सामन्याची सरासरी आपण किती म्हणू? त्याने 12 सामन्यामध्ये सरासरी काही धावा काढल्या ना, मग 12 सामन्याची सरासरी धावसंख्या आपण किती म्हणू? 12 सामन्याची सरासरी धावसंख्या म्हणू आपण x. मग 12 सामन्यामधल्या एकूण धावा किती? 12 सामन्यामधल्या एकूण धावा किती? तर 12 आणि x चा गुणाकार किती होईल? 12x. ठीक आहे. 12 सामन्यांची सरासरी x मानली, मग 12 सामन्यामध्ये एकूण धावा किती होणार? 12x. आता त्यानं 13व्या सामन्यामध्ये किती धावा काढल्या? 64. मग 12 सामन्याच्या 12x धावा अधिक 13व्या सामन्यामध्ये धावा काढल्या 64 भागिले आता एकूण सामने किती झाले? किती झाले? 13. आणि 13वा सामना खेळल्याच्या नंतर धावांची सरासरी 2 ने कमी झाली. अगोदर होती x, आता -2, x minus काय होणार? 2 होणार. पहा आता 12x अधिक 64 बरोबर 13 इकडे या ब्रॅकेटला गुणावं लागेल. 13 एक्स ला गुणलं 13x आणि 13 जर निगेटिव्ह 2 ला गुणलं तर 13 दोन्ही 26, निगेटिव्ह किती येईल? 26. आता त्यानंतर समीकरण सोडून घ्या, 26 ला डावीकडे घ्या आणि 12x ला उजवीकडे घ्या. 26 ला जर डावीकडे घेतलं तर बेटा काय होईल? 64 अधिक किती होणार? 26 आणि तिकडं काय होणार तर 13x minus 12x. 13x मधून 12x गेले x आणि 64 अधिक 26 बरोबर किती? 90. म्हणजे आपण x ला काय मानलं होतं? 12 सामन्याची सरासरी. 12 सामन्यानंतर सरासरी किती आहे? 90. आपल्याला विचारलं 13व्या सामन्यानंतरची सरासरी किती? मग 13व्या सामन्यानंतर सरासरी दोन्ही काय झाली होती? कमी झाली होती. मग 13व्या सामन्याची सरासरी, 13 सामन्याची सरासरी आपल्याला विचारली, 13व्या सामन्यानंतरची सरासरी. तर 12व्या सामन्यानंतरची सरासरी किती आहे? 90. आणि 13वा सामना खेळल्याच्या नंतर सरासरी दोन्ही काय झाली होती? कमी झाली होती. म्हणजे 13 सामन्यानंतरची सरासरी धावसंख्या असायला पाहिजे 88, पर्याय नंबर 2. ठीक आहे, 88 असायला पाहिजे. आता त्याला शॉर्टकट न कसं सोडायचं पहा, शॉर्टकट न कसं सोडायचं सांगतो. आता पहा या ठिकाणी काय करायचं, 12 सामन्यांची सरासरी, 12 सामन्यांची सरासरी अगोदर कशी काढायची बघा. 12 सामन्यांची सरासरी आणि 13वा सामना खेळल्याच्या नंतर सरासरी दोन्ही काय झाली? कमी झाली. मग कमी झाली असेल तर 12 सामन्यानंतर सरासरी कशी काढायची पहा. 13व्या सामन्यामध्ये किती धावा काढल्या? 64. 13व्या सामन्यामध्ये किती धावा काढल्या? 64 प्लस प्लस 13 गुणिले कितीने कमी झाली? 2ने. मग आता काय करा, 64 अधिक 13 दुनी 26, 64 आणि 26 बेटा किती होणार? 90. मग ही सरासरी कधी झाली? 12 सामन्यानंतरची. आपल्याला विचारलं 13 सामन्याची सरासरी, 13 सामन्याची सरासरी आपल्याला विचारली. ठीक आहे, 13 सामन्याची सरासरी विचारली. मग 13वा सामना खेळल्याच्या नंतर सरासरी काय झाली होती? 2ने कमी झाली होती. ठीक आहे, मग 12व्या सामन्याची सरासरी आहे 90 आणि 13वा सामना खेळल्याच्या नंतर सरासरी 2ने कमी झाली होती. याचा अर्थ 13 सामन्याची सरासरी धावसंख्या असायला पाहिजे 88 असायला पाहिजे. ठीक आहे, पुढं प्रश्न क्रमांक 5.
प्रश्न क्रमांक 5 पहा. सहवागने 10 सामन्यामध्ये सरासरी काही धावा काढल्या. 11व्या सामन्यात त्याने 60 धावा काढल्याने सरासरी धावसंख्या 2 ने वाढली, तर त्याची 11व्या सामन्यानंतरची सरासरी धावसंख्या किती? पहा, सहवागने 10 सामन्यात सरासरी काही धावा काढल्या. आपण काय करू, 10 सामन्यांची सरासरी किती म्हणू? 10 सामन्यांची सरासरी, ठीक आहे, 10 सामन्यांची सरासरी किती म्हणा? एक्स. मग 10 सामन्यांची सरासरी जर एक्स असेल तर 10 सामन्यामधल्या एकूण धावा किती असतील बेटा? किती असायला पाहिजे? 10x. 10 सामन्यांची सरासरी जर एक्स असेल तर 10 सामन्यातल्या एकूण धावा असतील 10x. मग 10 सामन्यामध्ये किती धावा काढल्या? 10x plus आता 11व्या सामन्यामध्ये किती धावा काढल्या? 60. मग सामने किती झाले एकूण? 11. आणि 11वा सामना खेळल्याच्या नंतर सरासरी वाढली का कमी झाली? वाढली. कितीने वाढली? 2 ने वाढली. पूर्वी होती एक्स, आता वाढली म्हणजे एक्स प्लस 2 होणार. मग पहा, 10x अधिक 60 बरोबर 11 ने एक्स ला गुणा 11x आणि 11 न 2 ला गुणा 11 दुनी 22. आता बाजू बदलून घ्या, 10x ला तिकडे पाठवा आणि 22 ला इकडे घ्या. 60 मायनस 22 आणि इकडे काय होणार? 11x minus 10x. ठीक आहे, 11x minus 10x. त्यानंतर 60 मधून 22 वजा करा, किती येईल? 38. आणि 11x मधून 10x minus करा, किती येईल? एक्स. आपण x ला काय मानलं होतं? x ला काय म्हणलं होतं? 10 सामन्याची सरासरी आपण काय मानली होती? एक्स. म्हणजे 10 सामन्यांची सरासरी किती आहे? 38. आपल्याला विचारलं 11व्या सामन्यानंतरची सरासरी धावसंख्या किती? मग 11वा सामना खेळल्याच्या नंतर सरासरी वाढली होती का कमी झाली होती? वाढली होती. आपला आन्सर काय असेल? 10 सामन्यानंतरची सरासरी किती आहे? 38. आणि 11वा सामना खेळल्याच्या नंतर सरासरी 2 ने वाढली म्हणजे 38 प्लस 2 करा, आपलं उत्तर 11व्या सामन्यानंतरची सरासरी धावसंख्या 40 यायला पाहिजे. पर्याय नंबर जर पाहिला तर पर्याय नंबर किती दिसतो? 1. ठीक आहे, पर्याय नंबर 1, पर्याय नंबर 1. पहा आता, आता शॉर्टकट न कसं सोडायचं पाहे. आता पहिल्यांदा काय करायचं, 10 सामन्यांची सरासरी काढून घ्यायची. शॉर्टकट मध्ये बघा, 10 सामन्यांची सरासरी किती आहे, तर ते शॉर्टकट मध्ये कसं काढायचं पहा. 10 सामन्यांची सरासरी सांगा, 11व्या सामन्यामध्ये किती धावा काढल्या?
60. जर सरासरी वाढली असेल तर इथं काय करायचं? मायनस. सामने किती? शेवटचा सामना 11वा आणि गुणिले सरासरी किती वाढली? 2 ने. म्हणजे 10 सामन्यांची सरासरी काढायची असेल तर 11व्या सामन्यामध्ये काढलेल्या धावा किती? 60 मायनस 11 गुणिले सरासरी किती वाढली? 2 ने. आता काय करा, 60 मायनस 11 दुनी 22, 60 मधून 22 गेले किती उरले? 38. मग 38 काय झालं तर 38 ही सरासरी आहे 10 सामन्यानंतरची. आपल्याला विचारलं 11 सामन्यानंतरची सरासरी धावसंख्या किती, मग 11वा सामना खेळल्याच्या नंतर सरासरी 2 ने वाढली होती. मग 10 सामन्यांची जर 38 तर 11 सामन्यांची सरासरी 38 प्लस 2 बरोबर किती व्हायला पाहिजे? 40. म्हणजे पर्याय नंबर पहा 1. किती यायला पाहिजे उत्तर आपलं? 40. हे झालं शॉर्टकट. ठीक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6. प्रश्न क्रमांक 6, तीन संख्यांची सरासरी किती आहे बेटा? 60. तीन संख्यांची सरासरी 60 आहे. दुसरी संख्या पहिलीपेक्षा 6 ने मोठी परंतु तिसरीपेक्षा 12 ने लहान आहे, तर दुसरी संख्या कोणती? आता बघा, पहिल्यांदा आपल्याला काय सांगितलं? तीन संख्यांची सरासरी 60 म्हणजे त्यांची बेरीज किती? त्या तीन संख्यांची बेरीज किती असेल? तर संख्या किती? 3 आणि त्यांची सरासरी किती आहे? 60. म्हणजे त्या तीन संख्यांची बेरीज किती असायला पाहिजे? 180. ठीक आहे. आता आपल्याला काय सांगितलं बघा, त्या तीन संख्यांची तुलना केली, पहिली संख्या, दुसरी संख्या आणि तिसरी संख्या. आता तीन संख्यांची बेरीज सरासरी 60 आहे, म्हणजे 3 गुणिले 60 180 बेरीज झाली. आणि या दुसऱ्या संख्येची तुलना पहिल्या संख्येसोबत केली आणि तिसऱ्या संख्येसोबत केली, त्यामुळं आपण काय करू, दुसरी संख्या x मानू. दुसरी संख्या काय मानली? x. आता बघा काय सांगते, दुसरी संख्या पहिलीपेक्षा 6 ने मोठी, दुसरी संख्या पहिलीपेक्षा 6 ने मोठी म्हणजेच पहिली संख्या दुसरीपेक्षा 6 ने लहान. दुसरी संख्या जर x मानली तर पहिली संख्या x minus 6, परंतु तिसरीपेक्षा 12 ने लहान. कोण? दुसरी संख्या. दुसरी संख्या तिसरीपेक्षा 12 ने लहान म्हणजेच तिसरी संख्या दुसरीपेक्षा 12 ने मोठी असेल. ठीक आहे. मग आता पहिली संख्या कोणती आहे? x minus 6 अधिक दुसरी संख्या x अधिक तिसरी संख्या x अधिक 12 आणि या तिन्ही संख्यांची बेरीज बेटा 180 आहे. ठीक आहे, 180 आहे तिघांची बेरीज. आता बघा, अगोदर चलांची बेरीज करा, x अधिक x अधिक x किती होणार? 3x, बरोबर. X अधिक x अधिक x 3x. त्याच्यानंतर निगेटिव्ह 6 आणि पॉझिटिव्ह 12. एक नंबर पॉझिटिव्ह आहे, एक नंबर निगेटिव्ह आहे, दोघातला फरक 6 आणि मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे पॉझिटिव्ह. 3x अधिक 6 बरोबर किती मिळालं? 180. आता 3x बरोबर 180 मायनस किती होणार? 6. 3x बरोबर 180 मधून 6 मायनस करा, किती? 174. आता x बरोबर 174 छेद 3, x बरोबर 3 5 15, 2 उरले है ना, 3 8 24, म्हणजे x ची किंमत किती मिळाली? 58. आता बघा आपल्याला विचारलं काय, दुसरी संख्या कोणती? मग दुसरी संख्या आपण काय मानली होती? x मानली होती ना. मग दुसरी संख्या आपण x मानली होती आणि त्या x चीच किंमत आपल्याला किती मिळाली? 58. म्हणजे दुसरी संख्या कोणती? त्याचं उत्तर असायला पाहिजे पर्याय नंबर 1, किती? 58. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 7 पहा. सातवा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7, एका वर्गातील 60 मुलांच्या वयाची सरासरी 11 वर्ष 5 महिने आहे. पहा वर्गामध्ये मुलं किती आहेत एकूण? 60. वर्गामध्ये मुलं आहेत 60 आणि त्या 60 मुलांच्या वयाची सरासरी 11 वर्ष 5 महिने. बघा वर्ष आणि महिन्यामध्ये दिलं आहे. तर आपण काय करू आता या ठिकाणी आपण 60 मुलांचे एकूण वय काढू. 60 मुलांचे काय काढा? एकूण वय. 60 मुलांचं एकूण वय कसं काढता येईल? मुलांची संख्या गुणिले त्यांच्या वयाची सरासरी. मुलं किती आहेत बेटा? 60. मुलं किती आहेत? 60. आणि त्यांच्या वयाची सरासरी 11 वर्ष 5 महिने. 11 वर्ष 5 महिने कसं लिहिता येईल? 11.5 12. 11 वर्ष पूर्ण आणि या महिन्याला जर वर्षात करायचं असेल छेदामध्ये किती घ्या? 12. मग 60 मुलांचं एकूण वय 60 गुणिले 11.5 12. आता काय करा, 60 ला 60 गुणिले हे 12 ला 12, 12चा आणि 11चा गुणाकार 12 10 120 आणि 12 1 12 132 आणि 5 137. आपण काय केलं की 12 ला 12 लिहिलं, 12चा आणि 11चा गुणाकार केला आणि पुन्हा त्याच्यामध्ये 5 काय केले? प्लस केले. मग आता 12 पंचे 60, 12 पंचे 60. आता 5 न याला गुणा, 5 7 35 ला 5, हातचे किती आहे? 3. पुन्हा 5 त्रिक 15, 15 आणि 3 18 ला 8, हातचे 1, 5 1 5 आणि 1 6. म्हणजे याचा अर्थ 60 मुलांचं वय किती आहे? 685. आता कोण आलं वर्गामध्ये? शिक्षक. आणि शिक्षक आल्यामुळे सरासरी किती झाली? 12 वर्ष झाली. मग आता मला सांगा, शिक्षक आले म्हणजे किती व्यक्ती झाले? 61. मुलं 60 होते ना. शिक्षक आले म्हणजे सरासरी झाली 61 आणि शिक्षक आल्यामुळं सरासरी किती झाली आता? 12. सरासरी झाली 12. मग 12 1 12 ला 2, हातचे 1, 12 6 72 आणि 1 किती? 73. म्हणजे 732 वर्ष. आणि हे 600 किती वर्ष? 85 वर्ष. आता सांगा, 60 मुलांचं वय किती होतं?
685. आणि शिक्षक आले तेव्हा सगळ्यांचं वय किती झालं? 732. मग हे जे वरची जास्त आलेली संख्या आहे ते कुणाचं वय असायला पाहिजे? शिक्षकाचे वय. मग शिक्षकाचे वय किती? शिक्षकाचे वय कसे काढायचे बेटा? तर पहा, शिक्षक आल्याच्या नंतर सगळ्यांचं वय किती होतं? 732. त्याच्यातून मायनस करा मुलांचं वय 685. वजाबाकी करून पहा, 12तून 5 गेले किती? 7. इथं 12 आहे, 12तून 8 गेले 4 आणि 6तून 6 गेला 0. म्हणजे शिक्षकाचे वय किती आला पाहिजे? 47 वर्ष, जे की पर्याय नंबर 2 दिसतो. ठीक आहे, शिक्षकाचं वय असायला पाहिजे 47 वर्ष. आता पहा एक शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8. प्रश्न क्रमांक किती? 8. 50 संख्यांची सरासरी किती आहे? 50 संख्यांची सरासरी, संख्या आहेत 50 आणि सरासरी किती आहे? 40. परंतु त्यात एक संख्या 42 ऐवजी 17 घेण्यात आली. किती ऐवजी? 42 ऐवजी किती घेण्यात आली? 17 घेण्यात आली. 50 संख्यांची सरासरी 40 आहे, परंतु त्यामध्ये एक संख्या 42 च्या ऐवजी 17 घेण्यात आली. म्हणजे घ्यायचं काय होतं? 42, पण चुकून काय घेतलं? 17. तर मग बघा काय करायचं. अगोदर काय करा, त्या सगळ्यांची बेरीज काढा. त्या सगळ्यांची काय काढा? बेरीज. किती संख्या आहेत? 50. 50 संख्यांची सरासरी किती आहे? 40. यांचा गुणाकार जर केला तर 5 चौक 20 आणि समोरचे 2 0, किती आलं? 2000. पण 2000 मध्ये एक संख्या चुकून आली आहे, कोणती? 17 है ना, 17 चुकून आलं, मग त्याला काढून टाका. 17ला काय करा? मायनस करा. त्याच्यातून मायनस 17 करा बरं, किती येईल? 2000 मधून जर 17 गेले तर 1900 किती? किती? 83. 1900 किती? 83. आता हे चुकीची संख्या आपण काढून टाकली आणि खरी संख्या पुन्हा त्याच्यामध्ये काय करा? प्लस करून टाका. खरी संख्या आता याच्यामध्ये प्लस करा, म्हणजे किती? 42. आता यांची बेरीज करा, 5 8 4 12ला 2 हातचे 1, 9 1 10ला 0 हातचे 1 आणि हे 2, किती असायला पाहिजे मग? 2025. आता आपल्याला विचारलं वास्तव सरासरी, वास्तव बेरीज किती आहे? 2025. वास्तव बेरीज आहे 2025 आणि किती संख्यांची? 50. मग भागिले किती करा? 50. आता यांना कितीने भाग देऊ आपण? 5 न. 5 चौक 20, कितीचा भाग बसतो? शून्याचा. 5 5 25 आणि छेदामध्ये 5 10 50. आता जर आपण 405 ला जर 10 न भागलं तर दशांश उजवीकडून डावीकडे एक घर सरकणार, म्हणजे आपलं उत्तर किती आलं पाहिजे? 40.5, म्हणजे पर्याय नंबर 1.
तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.